नमस्कार, न्यूज लाईफमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज अ, chandgad तालुक्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची जी निवडणूक चालू आहे, आज अ, माघारीचा दिवस आहे आणि इथून पुढे खऱ्या अर्थाने ह्या दु मतदारसंघामध्ये ह्या मतदानाविषयी चुरस होणार आहे. आज आम्ही आमच्यासोबत काही ज्येष्ठ पत्रकार आहेत ज्यांनी अ, त्यांच्याशी वार्तालाप करणार आहोत की एकंदरीत ह्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीतील ह्या chandgad विधानसभे अ, मध्ये एकंदरीत वातावरण काय आहे, त्यांचं मत, त्यांच्याशी वार्तालाप करणार आहोत. साहेब, काय सांगू शकाल, आजची परिस्थिती काय आहे?
आता एकंदरीत chandgad तालुक्याचा विकासाच्या वाटा बघण्याची गरज आहे. पक्षीय हा महत्त्वाचा असतोय. कुठल्याही उमेदवाराला निवडून देत असताना पक्ष आपल्या आपल्या परीने आपल्या आपल्या उमेदवाराची स्तुती हे सगळं करत असतो. पण माणगाव जिल्हा परिषदचा जर विचार केला तर प्रतिस्पर्धी उमेदवार कोण आहे आणि दोन उमेदवाराची जर तुलना केली तर मला वाटतंय मानसी कल्लाप्पा भोगण ह्या आमच्या मिनी विधानसभा म्हणजे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी अतिशय सक्षम उमेदवार वाटते. मला त्या मुलगीकडे बघितल्यानंतर, तिच्या बाहेरचं बघितल्यानंतर खूप आश्चर्य वाटते. पहिलीच वेळ ही मुलगी येते, इतक्या धडाडीनं बोलते, म्हणते मी एम बी ए शिकलेली आहे, मी शहरात वाढलेले आहे, मी हायफाय संस्कृतीत वाढले आहे, पण माझं मूळ कशात आहे, मी शेणमूत काढले म्हणते, हां शेतात कोळपा वाढला म्हणते. म्हणजे ह्या मुलीला ग्रामीण नस माहिती आहे. तिचा मी अभ्यास करून बघितला की तिचं काय ते व्हिजन आहे, तरुणासाठी करायचं, तरुणीसाठी करायचं, काय ते या पोरगीकडे गट्स आहे. अगदी तिचं चालणं, बोलणं, तिचा अभ्यास, तिची धडाडी म्हणजे एक अजब करणारी एक नेतृत्व माणगाव जिल्हा परिषदेचा कायापालट करणार काय काय, आणि ते कायापालटचे गुण बहुता त्यांच्या वंशावळीतच मला दिसतात. कारण बाबा जिल्हा परिषदेचे सदस्य होते कल्लाप्पाण्णा भोगण, न भूतो न भविष्य ते हे केला. म्हणजे जिल्हा परिषदेच्या इतिहासात मी अजूनपर्यंत नाव ऐकलं नाही की कल्लाप्पा भोगण यांनी एवढा निधी आणला, एवढा विकास काम केला आणि गावागावात पोहोचणारा जिल्हा परिषदेचा सदस्य मी बघितला नाही. एक विद्याताई विलास पाटील आणि कल्लाप्पा भोगण ह्या दोन जोडगोळीनं जे धुमाकूळ घातला, म्हणजे अक्षरशः सांगतो तुम्हाला की ह्या माणसं घराघरापर्यंत पोहोचली, उंबऱ्या उंबऱ्यापर्यंत, त्याचा साहजिकच प्रवाह मानसीला मिळणार आहे, विचारांचा प्रवाह, विचारांचा वारसा तिच्याकडे मिळणार आहे. आणि मानसी भोगण जर ह्या माणगाव मतदारसंघाला नेतृत्व म्हणून निवडून आली आणि येण्याची गरज आहे असं माझं स्पष्ट मत आहे. हे मी कुणाच्या आम्हाला राजकीय विश्लेषण करत असताना, आजच्या दोन्हीचा विचार करत असताना हे मानसी भोगण या सरस आहेत, त्या माणगावपुरता जरी विचार करायचा म्हटला तरी तिला पर्याय नाही असं माझं मत आहे. आणि निश्चित ठामपणे लोकांनी तिला डोळे झाकून निवडून द्यावं.
साहेब, आपण पण एक ज्येष्ठ पत्रकार आहात, आपण चांगलं समीक्षण करत आहात. आपण सांगू शकता की जिल्हा परिषद माणगावमधील एकंदरीत परिस्थिती काय आहे आणि काय सांगू शकाल आपण?
माणगावमध्ये जो राष्ट्रवादीने उमेदवार दिलेले आहे, म्हणजे मानसी भवनकर, अत्यंत आम्हाला वाटत होतं असं मुलगी आहे ही काय करणार किंवा काय करणार, पण ही सुसंस्कृत आणि धडाडीची मुलगी पहिली वेळ आम्हाला बघायला मिळाली तिचे बाईट्स आणि हे बघितल्यानंतर, आणि निश्चितच काहीतरी करण्याची उर्मी घेऊनच ती आपल्या निवडणुकीसाठी उभा आहे. तसंच पंचायत समितीचे सुद्धा दोन्ही उमेदवार चांगले आहेत. त्या ज्या कोणतरी बामणेबाई आहेत, त्यांचं सुद्धा योगदान आहे गावासाठी. त्यांनी शाळेला जागा देणे, पाण्याच्या टाकीला जागा देणे, असं म्हणजे, आणि हे विलास नाईक तरी सर्व सर्वपरिचित असा माणूस आहे. त्यामुळे माणगाव जिल्हा परिषदमध्ये हे तिन्ही उमेदवार अत्यंत चांगले आहेत, त्यामुळे शंका घेण्याची काही कारण नाही आणि त्या निश्चितच यशस्वी होतील.
मला न्यूज लाईफच्या माध्यमातून आणि एक गोष्ट अधोरेखित करायची आहे. काय का ह्या मुलीचं दूरदृष्टी बघा, ती काय म्हणते, तरुणांना काम देणार, तरुणींना काम देणार, बचत गटांचे आज फंड झालेत असे म्हणते. काय त्यांना कुठे ते काय विधायक कार्यात सुसंगतपणे जोडण्याची गरज आहे, त्यांचा आर्थिक राहणीमान सुधारण्याची गरज आहे. दुसरीकडे ती काय म्हणते की शेतमालाला भाव मिळत नाही, ह्या भाव मिळत नाही याला कारण काय की ते व्यापारी दृष्टिकोन नाही त्यांच्याकडे. म्हणजे व्यापारी दृष्टिकोन नसताना म्हणजे साधनं नाहीत, म्हणजे काय नाही, कोल्ड स्टोरेज नाही, म्हणजे भाजीपाला आपण साठवून ठेवू शकत नाही, वेअर हाऊस नाही, म्हणजे वेअर हाऊसमध्ये धान्य साठवण करता येत नाही. म्हणजे हे फार मोठं तिच्याकडे विचार मराठी शाळांचं आज तिचं धडाडीनं बोलते, मराठी शाळा बंद पडायला लागलेत, हे मी होऊ देणार नाही. आणि हे जिल्हा परिषदेचं माध्यम आहे, हेच व्यासपीठ आहे, हे ही मिनी विधानसभा आहे. त्यामुळे त्या पोरीचे विचार चांगले आहेत. मी कुठला पक्षी पक्षी सांगू शकता सर तुम्ही?
शिक्षकांचा अतिरिक्त बोजा.
सांग.
एकंदरीत हे chandgad तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार आहेत आणि अ, दयानंद लांडे साहेब आहेत, पांडुरंग जाधव साहेब आहेत, कनुकले साहेब आहेत. एकंदरीत यांच्या मते जीप माणगाव मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे जे उमेदवार आहेत त्यांची त्यांचं जे व्हिजन आहे खूप चांगलं आहे आणि त्यांच्या बाजून ते उमेदवारीसाठी योग्य आहेत असं त्यांनी ठाम असं म्हटलेलं आहे. न्यूज न्यूज लाईव्हसाठी बाबासाहेब मुल्ला.